नाशिकच्या इंदिरानगर परिसरातील कॅम्ब्रिज शाळेच्या समोर असलेल्या सेंट जॉर्ज चर्चच्या पाठीमागील परिसरात नाशिकमधील मोरया कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर डेव्हलपर्स संचलित मोरया प्राईड या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा कैलास मठाचे प्रमुख स्वामी संविदानंद सरस्वती यांच्या शुभ हस्ते, तर माजी आमदार निर्मला गावित, नगरसेवक सतीश बापू सोनवणे, श्याम बडोदे, यशवंत निकुळे, मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, विनोद वजरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांचं स्वागत संचालक मंडळाने केलंय. यावेळी कैलास मठाचे प्रमुख स्वामी संविदानंद सरस्वती यांनी मोरया कन्स्ट्रक्शनच्या चार संचालकांना चारधाम म्हणून उल्लेख करत त्यांची उत्तरोत्तर प्रगती होईल अशा शुभेच्छा दिल्या.
महाराज जी, आज आपके हाथों से भूमि पूजन हुआ है,
ज्येष्ठांच्या हातून शाल घालायचं आहे. एक मिनिट.
क्या कहेंगे?
एक तो गणपति उत्सव की आप सभी को बहुत बहुत बधाई है, बहुत बहुत मंगल कामना. इस गणपति उत्सव में बहुत ही सुंदर, सभी को तीन चीज़ों की आवश्यकता है, रोटी, कपड़ा और मकान. और आजकल हमने चौथा उसमें जोड़ दिया वाहन. तो मकान की भी आवश्यकता है, उसमें घर घर बना करके देना वो बहुत अच्छा है, क्योंकि बिल्डर जो होता है ना, वो बिल्डर का अर्थ होता है जिसका बिल देख के आदमी डर जाए, उसका नाम बिल्डर है. पर ये घर बना के देंगे तो जिस घर में लोग आकर के रहेंगे वो खूब स्वस्थ प्रसन्न रहें और उनका जो आरोग्य है वो अच्छा रहे, उनका व्यापार अच्छा हो. और ये चारों धाम हमारे दिनेश जी हैं, श्रीकांत जी हैं, महाजन जी और नितिन जी, नितिन पाठक जी, ये चार धाम है और चारों मिलकर के ये काम कर रहे हैं. निश्चित रूप से मैं भगवान से खूब खूब मंगल कामना करता हूँ कि बहुत सुंदर बिल्डिंग बने और जो भी इसमें आकर के रहे उनको खूब लाभ हो, स्वस्थ प्रसन्न रहे और ये उत्तरोत्तर इनकी वृद्धि हो चारों की, और ऐसे प्रोजेक्ट इनके हाथ से बनते रहे और लोगों को घर बना के देते रहें. भगवान से खूब खूब प्रार्थना.
तत्पूर्वी संस्थेच्या संचालकांनी सपत्नीक विधिवत पूजा अर्चा करून गणपती बाप्पाची आरती केली.
गन्धौक्षमाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां भक्त्या दीपं प्रयच्छामि. देवाय परमात्मने धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि.
कार्यक्रमाच्या प्रास्ताविकपर संस्थेचे संचालक दिनेश चव्हाण आणि नितीन बांडे यांनी संस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या वाटचालीचा आलेख मांडत नूतन इमारत बांधकाम प्रोजेक्टबद्दल माहिती दिली.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमचं छत्रपती पॅलेसचं काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही आज इंदिरानगर या ठिकाणी मोरया प्राईड मोरया कन्स्ट्रक्शन डेव्हलपर्स नावाने या ठिकाणी आम्ही नवीन वास्तूचे काम सुरू करीत आहोत. आज आपले कैलास मठाचे महंत स्वामी संविधानंद सरस्वती यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन सोहळा ठेवलेला आहे. तसंच आमचे या ठिकाणी पार्टनर शैलेश महाजन, नितीन बांडे, श्रीकांतजी शिंदे, आम्ही चौघ या ठिकाणी एकत्रितरित्या या ठिकाणी लक्झरियस असे two B H K, three B H K flat हे या ठिकाणी बांधत आहोत. या ठिकाणी प्रशस्त अशी पार्किंग, सर्व सोयीयुक्त असं सर्व ब्रँडेड दर्जेदार असा माल वापरून या ठिकाणी नवीन इमारतीचे भूमिपूजन सोहळा करीत आहोत.
कुठे आहे?
इंदिरानगर कॅम्ब्रिज स्कूलच्या मागे सेंट जॉर्ज चर्चच्या लगत या ठिकाणी सहाशे बारामध्ये आम्ही प्रशस्त इमारत बांधत आहोत.
काय आवाहन करणार?
या ठिकाणी आमच्या प्रोजेक्टला सर्व नागरिकांनी या ठिकाणी येऊन भेट द्यावी व आमचे काम या ठिकाणी दर्जेदार आहे. तर आम्ही आपला आदित्य हॉल या ठिकाणी देखील मोरया प्राईड नावाची आमची इमारत आहे, ती देखील त्या ठिकाणी भेट देऊन बघू शकता व या ठिकाणी देखील असे दर्जेदार काम हे होणार आहेत.
यापूर्वी आपण आम्ही बरेच प्रोजेक्ट केलेले आहे, परंतु इंदिरानगरमध्ये प्रोजेक्ट करण्याची एक मजाच वेगळी आहे. इथे मी जुना रहिवासी असल्या कारणाने आम्ही सर्व आणि इथल्या नागरिकांसाठी सुखसोययुक्त असे फ्लॅट देण्याचा जो मानस होता तो आज या अ, शुभारंभ सोहळ्यानिमित्त म झाला, याचा मला अभिमान आहे आणि आनंद वाटतो. आपण सर्वांनी एकदा आमच्या ह्या अ, प्रोजेक्टला भेट द्यावी. आपल्याला निश्चितच आपल्या अ, संतुष्टी मिळेल व आनंद होईल आणि आपण निश्चितच इथं फ्लॅट बुक कराल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
किती फ्लॅट इमारत बनणार?
इथे सहा मजल्यांची ही प्रशस्त इमारत असणार आहे आणि प्रत्येक मजल्यावरती दोन फ्लॅट दोन फ्लॅट असणार आहे, एक थ्री बी एच के आणि two B H K. Two B H K फ्लॅटची square foot आहे अकराशे एक्क्याऐंशी आणि थ्री बी एच केचा आहे सोळाशे एकाहत्तर आणि अमळ अशी मोठी अशी पार्किंग आणि प्रशस्त ही इमारत असणार आहे आणि सर्व वस्तू या दर्जेदार फिटिंग सगळ्या असणार आहे. आपण सर्वांनी निश्चितच भेट द्यावी आणि आपला फ्लॅट बुक करावा अशी मी आपणास आग्रहाची विनंती करतो.
यावेळी अमित जाधव, रत्नाकर वेळीस, ज्ञानेश्वर वेळीस, उमेश चव्हाण, सचिन बांडे, निलेश वाबळे, मनोज चव्हाण, निखिल तमखाने, समीर वाघ, किशोर नडगे, संजय भांगरे, प्रमोद महाजन, योगेश पवार, मनोज कोते, अजय भांगरे, निलेश कोते, नितीन कोळपकर, सचिन शिंदे, दिनेश अहिरे, आकाश पगारे, वरुण नडगे, नाना कोते, शंतनू देशपांडे, मयूर कपाटे, विकास बल्लाळ, मनीष उमरवाल, जितेंद्र वाघ आदींसह परिसरातील नागरिक, मोरया कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर डेव्हलपर्स या संस्थेचे संचालक शैलेश महाजन, दिनेश चव्हाण, नितीन बांडे, श्रीकांत शिंदे यांना त्यांच्या नवीन इमारतीसाठी शुभेच्छा दिल्या. एम एन भारतसाठी संदेश केदारे, इंदिरानगर, नाशिक.